काल वंताराचं सीईओ कोल्हापूरमध्ये आले होते. दुर्दैवानं आम्हा सगळ्यांना त्याचा निरोप आला नाही. पण आज खऱ्या अर्थानं ते आले कशासाठी हा प्रश्न आमच्या समोर आहे, कारण आल्यानंतर काहीतरी निर्णय द्यायला पाहिजे होता, पण दुर्दैवाने त्यांनी कुठलाही निर्णय घेतला नाही. आदरणीय स्वामीजी देखील काल त्या मीटिंगमधून लगेच उठून आले, कारण त्यांना देखील ते पटलं नाही अशी एक लोकांची भावना आहे. सर्व धर्म आज या माध्यमातून ह्यामध्ये सहभाग घेत आलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आदरणीय स्वामीजींच्या आशीर्वादामुळं, सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळं निश्चितपणे माधुरी महादेवी हत्ती ही आपल्या मठामध्ये लवकरात लवकर येईल. आज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माधुरी महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी आपल्या नांदणी गावाबरोबर आज राज्यभरातून हा उठाव झालेला आहे. आम्ही आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मोहीम राबवलेली आहे. ती स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून जवळजवळ 2,04,421 लोकांनी आपल्याला या मोहिमेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आज आदरणीय स्वामीजींचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथं आलो. ही सगळे स्वाक्षरी जवळजवळ 43 बॉक्समध्ये गोळा करून आम्ही आदरणीय महाराजांना भेटायला आलेलो आहे. आज ही सगळी बॉक्स आम्ही राष्ट्रपतींना स्पीड पोस्टच्या माध्यमातून आजच्या आज पाठवणार आहे. आमच्या सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की आज माधुरी महादेवी आपल्या नांदणी मठातून नेल्यामुळं आपल्या घरातला एखादा सदस्य नेलाय का, अशी भावना आज नांदणी गावामध्ये आणि या राज्यभरात, देशाभरात दिसते. जैन धर्माच्या माध्यमातून नेहमीच प्रत्येक प्राण्याची काळजी घेतली जाते. आपण एक आपल्यावर एक आक्षेप घेतलाय का, जिथं आपण माधुरी महादेवीची काळजी घेत नाही, अशा पद्धतीची एक भावना आज समोरून आपल्या सगळ्यांच्यावर एक आरोप केल्यासारखं आपण सगळ्यांना जाणवते. आणि मग हे कुठल्या तरी आमच्या सगळ्यांच्या मनाला लागलेलं आहे की आपली माधुरी, आपली महादेवीची काळजी ही गेले 35 वर्ष आम्ही घेतली आणि जनभावना आज एवढी झालेली आहे की आमची माधुरी महादेवी पुन्हा एकदा आज आपल्या मठामध्ये आली पाहिजे. यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्या गावामध्ये आज तीव्र भावना या ठिकाणी झालेली आहे. सर्व धर्म आज या माध्यमातून ह्यामध्ये सहभाग घेत आलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आदरणीय स्वामीजींच्या आशीर्वादामुळं, सगळ्या लोकांच्या प्रयत्नामुळं निश्चितपणे माधुरी महादेवी हत्ती ही आपल्या मठामध्ये लवकरात लवकर येईल.
नागरिकांचा जो आक्रोश आहे तो आक्रोश समजावून काल वनतारा पथक कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलं, त्या ठिकाणी बैठक झाली, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, काल वंताराचं सीईओ कोल्हापूरमध्ये आले होते. दुर्दैवानं आम्हा सगळ्यांना त्याचा निरोप आला नाही. पण आज खऱ्या अर्थानं ते आले कशासाठी हा प्रश्न आमच्या समोर आहे, कारण आल्यानंतर काहीतरी निर्णय द्यायला पाहिजे होता, पण दुर्दैवाने त्यांनी कुठलाही निर्णय घेतला नाही. फक्त आणि फक्त वेगळ्या पद्धतीची भावना कुठेतरी व्यक्त केली असावी अशी लोकांची एक मानसिकता झालेली आहे. आदरणीय स्वामीजी देखील काल त्या मीटिंगमधून लगेच उठून आले, कारण त्यांना देखील ते पटलं नाही अशी एक लोकांची भावना आहे. आणि मग आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की हे लोक फक्त वेळ काढण्याचा प्रयत्न करायला लागले आहेत. त्यामुळं तीव्र भावना आणि लोकांची भावना ही आज राष्ट्रपतींच्याकडे पोचली पाहिजे, हा प्रयत्न आज सगळ्या परिस्थितीमध्ये सुरू आहे आणि मला विश्वास आहे की लवकरात लवकर ह्याच्यावर मार्ग आज लोकांच्या भावनेच्या माध्यमातून दिसेल. आपल्या सगळ्यांनाच ह्यामध्ये लक्षात आलं असेल की ह्या वातावरण कुठंतरी दिशाभूल करायचं आणि या वातावरणाला वेगळं वळण लावायचा प्रयत्न सुरू आहे का, असं देखील आमच्या मनामध्ये शंका आहे. कारण काल आल्यानंतर कुठंतरी निर्णय झाला पाहिजे, कुठंतरी त्याबद्दल पॉझिटिव्हली मत मांडलं पाहिजे, हे आम्हाला कुठं लक्षात आलेलं नाही आहे. त्यामुळं आदरणीय स्वामीजी देखील मीटिंगमधून बाहेर पडल्यात अशी एक भावना आमच्या मनामध्ये आहे. त्यामुळं सगळ्यांनी माझी विनंती आहे की माधुरी महादेवी हत्तीच्या बद्दल एक वेगळी भावना नांदणी मठामधून आम्हा सगळ्यांना दिसते. त्यामुळं सर्व पक्ष असतील, सर्व धर्म असतील, सगळ्यांनी एकत्र होऊन ह्यामध्ये ताकद लावली पाहिजे, तर निश्चितपणे आपल्याला यश यामध्ये मिळेल.
उद्याची पदयात्रा निघणार आहे, त्याला कशाच म्हणजे पद्धतीनं आपली म्हणजे आव्हान असेल किंवा राजशेट्टी साहेबांनी जे आव्हान केले त्याला सगळ्यांनी कसं
माझी विनंती एवढीच आहे की उद्या सर्व पक्ष पदयात्रा या ठिकाणी निघते. सर्व लोकांनी यामध्ये सहभाग दाखवला पाहिजे. जोपर्यंत आपला सहभाग मोठ्या प्रमाणात दिसत नाही तोपर्यंत आपल्याला यामध्ये यश मिळणार नाही. आणि यश मिळवायचं असेल तर माझी विनंती आहे की याला कुठलंही पक्षीय रंग नसलं पाहिजे. आज आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय, एक आमची भावना आहे जैन धर्माबद्दल, माधुरी हत्तीबद्दल, आणि ही भावना लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल त्यासाठी उद्याचा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. माझी विनंती आहे त्याला कुठलेही पक्षीय रंग न देता सगळ्यांनी आपण एकत्र येऊया आणि ह्यामध्ये आपल्याला यश.